नमस्कार. मोठ्या बाई खूपच बदलल्यासारखं वागत असतात. इंदूजवळ तर प्रेमाने वागत असतात. खरं सांगायचं तर मोठ्या बाईंचं हे वागणं कितपत योग्य आहे आणि कितपत नाटकी आहे हेच समजत नसतं. तेवढ्यात बिंजे सरकार त्यांच्याशी बोलायला आलेले असतात. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही कितीही नाटकं करा, काहीही करा, तरीसुद्धा माझी पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही खोटं बोलताय. तेव्हा मोठ्या बाई हसायला लागतात आणि म्हणतात, हो मी खोटंच बोलतेय. बळी देणाऱ्या बकऱ्याला सुद्धा आधी खाऊ पिऊ घालतात, तसंच मी काहीतरी करते. त्या पोरीने माझं आयुष्य बर्बाद केलंय, माझ्या आयुष्याचं वाटोळं केलंय. खरं सांगायचं तर गावात मला अजिबात मान नाही. कोणामुळे? त्या मुलीमुळे. त्या पोरीला तर मी सोडणार नाही, आता तर मी तिचा जीव घेणारच. काही झालं तरी त्या मुलीला मी सोडत नाही. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई बस करा. अहो मला ते इंदूची भीती वाटत नाही, पण तुमची मात्र वाटते. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, वाटू देत, अशीच भीती वाटली पाहिजे. आज रात्री बारा वाजता तिचा खेळ खल्लास. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही जे करणार आहात त्याच्यामुळे जर का आपल्याच अंगाशी येणार असेल तर तुम्ही काहीही करू नका. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, येणार येणार, अंगाशी तर येणारच ना. आता एवढं सगळं करायचं म्हटल्यावरती अंगाशी तर यायलाच पाहिजे, पण ते माझ्या नाही तर तुमच्या. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये मदत करणार नाही. आता बस झालं सासूबाई, तुमचे हे नाटकी दिवस बस झाले. आता तर मला तुमची ही गोष्ट अजिबात आवडत नाही. इकडे रात्रीच्या वेळेला इंदू देवळात झोपलेली असते. त्याच वेळेला तिथे मोठ्या बाई येतात आणि इंदूच्या डोक्यावरून हात फिरवायला लागतात. तेव्हा इंदू दचकून उठते आणि म्हणते, मोठ्या बाई तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगं काही नाही ग, तुझी आठवण आली, तू झोपलेस की नाही ते बघायला आले. अगं झोप लागत नव्हते म्हणून तर बाहेर जरा फेरफटका मारत होती. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही असं करताय का? तुम्ही इथे बाकड्यावर झोपा, तुम्हाला देवळात छान झोप लागेल, तुमच्या मनात कसलाही विचार येणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, बरोबर आहे तुझं, काही चुकीचं नाही, पण काय आहे ना, शेवटी मला या बाकड्यावरती झोप नाही लागणार, कारण माझं माझ्या मनात पापच एवढं आहे की मला बाकड्यावरती झोप कशी लागेल. मी मुळातच एवढं पाप केलंय की मी देवळात झोपूच शकत नाही. तेव्हा इंदू बोलते, असं काही नाही, विठुराया सगळ्यांच्या चुका आपल्या पोटात घेतो आणि तुमची सुद्धा चूक त्याने पोटात घेतलीच असेल. तुम्ही असा विचारच करू नका, तुम्ही या झोपा शांत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, नाही आपण चल जरा फेरफटका मारून येऊया.
तेव्हा इंदू बोलते, आत्ता अहो वाजलेत किती बघा, पावणे बारा झालेत. या वेळेला आपण फेरफटका मारायला जाणं खरोखर योग्य आहे का? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू तुझा माझ्यावरती विश्वास नाही का ग? तुझा जर का माझ्यावरती विश्वास असेल ना तर तू माझ्यासोबत येशील. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तसं काही नाही, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि कायम असणार आहे. पण कितीही काही झालं तरी तुम्ही समजून घ्या ना. तुम्ही असं का वागताय मोठ्या बाई? का तुम्ही समजून घेत नाही आहात? प्लीज समजून घ्या मोठ्या बाई, मलाच तुमचं हे वागणंच पटत नाही. इकडे मात्र गोपाळ शकुंतलाबाईंच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो शकुंतलाबाईंना बोलतो, मावशी मला मोठ्या बाईंचं वागणं पटत नाही. मला असं वाटतं की इंदूच्या बाबतीत काहीतरी चुकीचं होणार आहे. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काय बोलतोयस तू? अरे इंदूच्या बाबतीत काय चुकीचं होईल? काही चुकीचं होणार नाही, तू काळजी करू नकोस. अरे मोठ्या बाई बदलल्यात, मी तुझ्या बाबांजवळ सुद्धा बोलले, तुझे बाबा सुद्धा बोलले. खरं तर या गोष्टींवरती विश्वास ठेवणं सुद्धा चुकीचं आहे, कारण वहिनी कधी बदलू शकतात असं मला तरी नाही वाटत. पण काय करणार, शेवटी नाईलाज तर झालाच ना. आता बस झालं, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सगळ्यांसमोर सत्य आणायचं आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मावशी तू माझ्यासोबत येतेस का? मला इंदू काय करते, झोपले का बघायचं आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ अरे डोक्यात जर का जास्त विचार चालू असतील ना तर दुसऱ्याबद्दल गैरसमजच निर्माण होतो. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, हो मावशी मला माहिती आहे ते, पण गैरसमज निर्माण झाला तरी चालेल, पण लवकरात लवकर मला सगळं सत्य सर्वांसमोर आणायचं आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ आणि शकुंतलाबाई देवळात आलेले असतात, पण देवळात आल्यानंतर त्यांना झोपलेली इंदू दिसतच नसते. तेव्हा मात्र गोपाळ खूपच घाबरतो. गोपाळ म्हणतो, काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय मावशी, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. तेवढ्यात मात्र तिकडून आप्पा आणि त्यांचा एक सहकारी जात असतो, सोबत माले मास्तर सुद्धा असतात. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, माले मास्तर तुम्ही इंदूला बघितलं का? तेव्हा मात्र माले मास्तर बोलतात, हो आताच तर मोठ्या बाईंसोबत ती त्या साईडला गेली. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, काहीतरी प्रॉब्लेम आहे आप्पा, तुम्ही आमच्यासोबत याल काय? तेव्हा मात्र सगळेजण त्या साईडला जायला निघतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाईंनी इंदूला पिंपळाच्या झाडाला बांधलेलं असतं. इंदू म्हणत असते, मोठ्या बाई का असं वागताय तुम्ही? मी काय वाईट केलंय तुमचं? म्हणजे तुम्ही जे काही वागत होता ते सगळं काही चुकीचं होतं, ते सर्व नाटक होतं, बरोबर ना? तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठमोठ्याने हसायला लागतात, जशी काय एखादी चेटकीण हसत असते अशा हसत असतात. त्यामुळे इंदू खूपच घाबरलेली असते. इंदू म्हणत असते, मोठ्या बाई नको ना, नका ना असं हसू, तुम्ही जर का अशा हसलात ना तर मला खूपच भीती वाटते. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस, अगं याच दिवसाची तर मी वाट बघत होते, तुझ्याशी चांगलं वागायला, तुझ्याशी चांगलं बोलायला.
तू माझ्यासाठी असं काय केलंयस आणि तू माझ्याशी एवढी एवढी बोलू नकोस इंदू, कारण मी तुझ्याशी कधीच चांगलं बोलू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, काही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुला तुझ्या कर्माची शिक्षा मिळणारच. तेव्हा मात्र इंदू बोलते, कर्माची शिक्षा? अहो पण मी असं वाईट काय केलंय की तुम्ही मला माझ्या कर्माची शिक्षा देणार? अहो जरा विचार करा ना मोठ्या बाई, हे जर का उगाच कुणाला कळालं ना तर गावकरी तुम्हाला दगड हाणतील. सोडा मला, सोडा, मी तुमच्या पाया पडते. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पाया पड नाहीतर काही कर, पण मला तुला सोडायचं नाही. मला तुला लवकरात लवकर मारून टाकायचं आहे. आणि तेवढ्यात मोठ्या बाई इंदूच्या जवळ जात असतात आणि इंदूचा गळा आवळायला जातात. तेवढ्यात मात्र तिथे सगळे गावकरी येऊन हे सर्व दृश्य बघत असतात. गळा आवळायला जाणाऱ्या मोठ्या बाईंचा हात गोपाळने धरलेला असतो आणि त्यांना तो जोरात ढकलतो. गोपाळ मोठ्या बाईंना बोलतो, खरंच मोठ्या बाई तुमची कमाल आहे, कमाल. तुम्ही असं कसं काय वागू शकता? अहो काल तर तुम्ही तिच्या पाया पडत होता, तिच्या पायावरती नाक रगडत होतात, तिची माफी मागत होतात, तिला प्रेमाने खाऊ पिऊ घालत होतात आणि आज मात्र हे असं वागताय म्हणजे तुमची सर्व नाटकच तर चालू होती का मोठ्या बाई? का त्या पोरीने बिचारीने तुमचं काय वाईट केलंय? मला तर तुमचं वागणंच कळत नाही. आता बस झालं, आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. त्याच वेळेला सगळे गावकरी म्हणतात, मोठ्या बाई अहो काल तुमची मनस्थिती बघितली तेव्हा खूपच वाईट वाटलं. असं वाटलं की नाही मोठ्या बाईंना कोणताही त्रास होता कामा नये, मोठ्या बाईंना खूपच पश्चाताप झालाय. पण नाही हो मोठ्या बाई, तुम्हाला पश्चाताप होऊच शकत नाही. आणि सगळे गावकरी मोठ्या बाईंवरती धावून जाणार. तेवढ्यात मात्र तिथे अंताजी येतात आणि अंताजी मोठ्याने ओरडतात, ए काय चाललंय काय, माझ्या बायकोवरती धावून जाताय? तेव्हा तेवढ्यात मात्र गोपाळ बोलतो, अरे काका विचार ना मोठ्या बाईंना, मोठ्या बाईंनी काय केलंय ते. अरे इकडे समोर बघ, इंदूला पिंपळाच्या झाडाला बांधून ठेवलं आणि तिला मारण्याचा प्रयत्न करत होत्या. एवढ्या एवढ्या खालच्या थराला मोठ्या बाई कशा काय उतरू शकतात? आणि काका तू म्हणतोस तुझ्या बायकोला मारायचं नाही, पण तुझ्या बायकोला पोलिसांच्या ताब्यात तर द्यावंच लागणार, कारण ज्या पद्धतीने मोठ्या बाईंनी जे कृत्य केलंय ना ते खरंच खरंच माफ करण्याच्या लायकीचं नाही. आज जर का आम्ही वेळेवरती पोचलो नसतो तर कदाचित मोठ्या बाईंना जे पाहिजे होतं ते मोठ्या बाईंनी केलं असतं. अहो इंदूचा जीव घेतला असता, बिचाऱ्या पोरीचा जीव गेला असता. आणि तुम्हाला काय वाटतं, या या मोठ्या बाईंना माफ करायचं? मला नाही पटत. काही करा पण या मोठ्या बाईंना माफ करायची गरज नाही. लवकरात लवकर या मोठ्या बाईंना त्यांची लायकी दाखवा आणि त्यांना चांगलंच तुडवून काढा.
तेव्हा मात्र शशिकला बोलते, गोपाळ तू गप्पा बस, तू लहान आहेस, तुला यामध्ये बोलायची गरज नाही. भाऊजी आलेत ना, ते बघतील काय करायचं ते. आणि गोपाळ किती वेळा सांगितलं हे अशा भाषेत बोललेलं मला नाही आवडत. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, मावशी मला सुद्धा नाही आवडत, पण काय करणार, नाईलाज होतो. आता बस झालं, मला तुझं वागणं बोलायचंच नाही. आणि एक गोष्ट मोठ्या बाई, आज तुम्ही इंदूच्या बाबतीत जे करत होतात ना ते चुकीचंच होतं, पण परत जर का तसा पर तसा विचार सुद्धा मनात आणलात ना तर खरोखर मी स्वतः तुम्हाला फरफटत पोलिसांच्या ताब्यात नेईन. अंताजी काका, आता मला तुझा निर्णय ऐकायचा आहे. तुला खरोखर मोठ्या बाईंना माफ करायचं आहे की मोठ्या बाईंना पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे त्याचा विचार कर, कारण काही झालं तरी मोठ्या बाई आता माफ करण्याच्या लायकीच्या नाही आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंताजी आणि गावकरी मिळून मोठ्या बाईंना पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.